हं. हं. ऐका, ऐका मॅडम. उठा ना मॅडम.
हं.
चहा आणलाय.
हं. हं. हं, हं, हं. हां. खूप छान. लवकर उठून चहासुद्धा आणलास.
उहुं.
<chuckles> हं.
मॅडम, तुमच्यासाठी आज नाश्ता काय बनवायचा आहे?
इडली किंवा डोसा काहीही एक चालेल. अ, फ्रिजमध्ये कणिक आहे, त्याला बाहेर ठेवशील प्लीज?
जसं तुम्ही सांगितलं तसंच मी बनवून देईल मॅडम. तुम्ही लवकर तयार होऊन या ना.
ठीक आहे.
हं.
हं. हं. हां. हं. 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 हॅलो, हां, कसे आहात?
हां, बिलकुल ठीक. तू कशी आहेस?
हं. मी तर मजेत आहे. तुम्ही कसे आहात?
अरे आत्ताच तर सांगितलं ना मी ठीक आहे. बरं मला सांग, तू मुलाशी बोललीस की नाही?
नाही, चार दिवसांआधीच तर व्हिडिओ कॉल केला होता ना, त्यानंतर काही फोन नाही केलाय. वेळ मिळाल्यावर तो स्वतः फोन करेल. साहेब अभ्यासात फार बिझी असतील ना, म्हणून मी विचार केला की डिस्टर्ब कशाला करावं. अच्छा, मला हे सांगा, तुम्ही कधी येणार आहात इथे?
आत्ताच तर आलो होतो ना मी. कमीत कमी सहा महिने अजून लागतील. सुट्टी मिळाली की तुला लगेच कॉल करतो, ओके?
हं, ठीक आहे.
अच्छा, फोन ठेवू?
अहो, एक मिनिट थांबा ना.
हा काय आहे, बोल ना.
ते असं आहे की काम करण्यासाठी मला एक कामवाली मिळाली आहे.
कामवाली? अगं तू तर एकटीच राहते ना तिकडे, मग तुला कामवालीची काय आवश्यकता आहे?
मी काय सांगू, इतक्या मोठ्या घराला एकटं सांभाळणं फार कठीण आहे हो. म्हणूनच कामवाली ठेवली आहे, म्हणजे मला मदत करेल ती.
ठीक आहे, तुझी मर्जी. जर तू एकटी असतीस तर टीव्ही पाहून टाइमपास केला असता. कामवाली आली तर तुझाही टाइमपास होईल आहे. कामवालीला ठेवणं काही मोठी गोष्ट नाहीये. ती कशी आहेस ते पण जाणून घे.
काय म्हटलं? मला सुद्धा लोकांना नीट ओळखता येतं. गावातनं आलेली आहे आणि गावातले लोक खूप भोळे असतात.
असं आहे का? ठीक आहे, आपली काळजी घे आणि सांभाळून राहा तू.
हं. हं. बरं ठीक आहे.
बाय.
बाय.
हं.
मॅडम, नाश्ता तयार आहे.
हं.
या ना, खाऊन घ्या ना.
ठीक आहे. तू जा, येतेच मी.
हं, ठीक आहे ना.
हां. हं, नाश्ता खूप छान बनवलायस.
छान झालं, आनंद वाटला.
हं.
रोज तुमच्यासाठी असाच नाश्ता बनवून मी खाऊ घालील.
हं. हां. हं.
मॅडम,
हं.
दुपारच्या जेवणात काय बनवू मी?
तू काहीही बनव, पण छान बनलं पाहिजे.
हं.
ठीक आहे ना?
ठीक आहे मॅडम. आपल्या दोघांसाठीच बनवले तर पुरे ना? अजून कोणी इथे नाही आहे ना?
अजून कोणीच नाहीये. फक्त आपण दोघीच आहोत आणि कोणी येणारही नाहीये.
अच्छा, असं आहे मॅडम.
हं.
आणि मग मॅडम अ, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला वाईट नाही वाटणार ना?
हां, बोल. काय बोलणार आहेस तू?
तसं काही नाही मॅडम. जेव्हापासनं मी आली आहे, मी बघते तुम्हाला तुम्ही एकटेच राहता.
हं.
तुमचा नवरा आणि मुलं कुठे गेले ते लोक?
ओह! असं आहे का?
हं.
माझा नवरा आहे ना यूएसमध्ये काम करतो.
हं.
आमचा एकुलता एक मुलगा आहे आणि तो जर्मनीमध्ये शिकतोय.
अच्छा, असं आहे ते.
हं.
म्हणजे या घरात तुम्ही एकटेच राहता ना?
हं, हो. आणि म्हणूनच जेव्हा तू काम मागितलं, मी तुला कामावर ठेवलं.
अच्छा, असं आहे. तुमचे नातेवाईक कुठे राहतात मॅडम?
हं, तसं आपलं म्हणायला इथे कोणीच नाहीये माझं. कॉलेजमध्ये असताना माझ्या नवऱ्यावर प्रेम केलं आणि लग्न केलं. म्हणूनच माझे जितके पण जवळचे होते दूर झाले. आमच्या लग्नाच्या एक वर्षाच्या आतच माझ्या नवऱ्याला विदेशात नोकरी मिळाली आणि ते गेले.
ओह!
ते अ, सहा महिन्यातनं एकदा इकडे येतात आणि जातात मग.
हं.
आणि आमचा एक एकुलता एक मुलगा आहे, तो जर्मनीमध्ये शिकतोय.
हो, तुम्ही पहिलेच सांगितलं.
हं.
ठीक आहे, मी जाऊन स्वयंपाक बनवते.
ठीक आहे.
हं. मॅडम, मॅडम उठा ना.
हं.
दूध प्या आणि मग झोपा ना.
हं. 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 आह, ह, हं. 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 आह.
हं. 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 अ, हं. अ.
अं. आह. हं. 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 अरे काय झालं? परत आलात तुम्ही? ठीक आहे, आतमध्ये येऊन जा.
हं.
आह. हां? हं. इथे का आलात सांगा?
दोन दिवसांपासून फोन नाही केलास, काय झालं? त्यांच्याबद्दल काही पत्ता काढलायस का तू?
हो, कळलं मला. त्यांचा मुलगा जर्मनीमध्ये शिकतोय आणि त्यांचा नवरा खूप वर्षांपासून यू एसमध्ये आहेत आणि त्यांचं आपलं कोणीच नाही आहे या शहरात.
हं.
आणि मला असं वाटतं आपल्या कामात कुठली बाधा नाही येणार.
हं, हं. ठीक आहे, मी जे म्हणतोय लक्षपूर्वक ऐक तू. उद्या सकाळी मी इथे काम मागण्यासाठी येईल. तू कुठल्याही प्रकारे त्या मॅडमला कन्व्हिन्स करून मला इथे कामाला लाव.
कोणत्या कामावर मी तुम्हाला इथे लावू?
या घरात दुसरा कुठला पुरुष नाही आहे ना? घरात फक्त दोनच लेडीज आहे, म्हणून बाहेरून कोणी चोरी करण्यासाठी आलं तर घरात एक पुरुष वॉचमन राहिला तर चांगलं होईल असं त्यांना सांग. कळलं की नाही?
ठीक आहे, हो.
ठीक आहे, तर मग मी निघतो.
हं.
ठीक आहे, तू जरा सांभाळून राहा.
ठीक आहे.